पोद्दार फॅमिली या ठिकाणी आणला. मी सुद्धा आश्चर्यचकित होऊन गेलो. आमचे काका मला नेहमी आश्चर्यचकित करतात, पोद्दार सर. तर इतका सुंदर असा हा कार्यक्रम फाउंडेशन इथं सुरुवात होत आहे, त्यात माझ्या दोघं काकूंना धन्यवाद देतो. दोघं काकू म्हणजे प्राची पोद्दार, अर्चना पोद्दार आणि माझ्या काकांनाही धन्यवाद देतो. इतकं सुंदर प्रास्ताविक केलं की मी तर याच कामात होतो कायम 47 वर्ष, पण अगदी सुंदर प्रास्ताविक केलं. पुन्हा धन्यवाद. मी विनोदाने कायम सांगतो, आमच्या काकांकडे नेहमी सांगतो, काका चित्र नाही काढता कोणाला चालेल, पण कला शिकवा, कारण कला जिवंत माणसाची गोष्ट, कला हा मानवी आधार आहे. तसं आपल्या या ग्रामीण भागात इंग्रजी शाळांची जी लाट आली ती थोपायची असेल तर सुंदर हे ध्येय फाउंडेशनचं काम चालू आहे अगदी चांगल्यापैकी. आणि गणिताच्या शिक्षकाला, भूमीच्या शिक्षकाला सांगतो मी, काटकोन लघुकोन नाही आले ना तरी चालेल ना, पण विद्यार्थ्यांमध्ये एकदा शैक्षणिक दृष्टिकोन चांगला तयार करा, हे सांगतो, तो खरा शिक्षक. आणि हे फाउंडेशन एक दृष्टिकोन, त्यांचा अभ्यास आणि स्पर्धा परीक्षेत कसे टिकतील, त्यातल्या त्यात कासारेसारख्या गावात या प्राची मॅडम, तुमच्या अर्चना मॅडम, मनीषा जिराई, कुंवर सर यांनी म्हणजे कासाऱ्यासारख्या शाळेत मुलं आणलं. हा कासारे गावचा अभिमान तर आहे, पण माझ्या शाळेचा, माझ्या शिक्षकांचा खरोखर अभिमान आहे. मी लाख लाख धन्यवाद देतो शिक्षकांना की खरोखर त्यांनी चांगलं काम केलं. आणि पालकांवर एक जबाबदारी टाकतो मी. पालकांचा केवळ अभ्यास करतो काका, पालक फक्त तीन आहेत मोजून आणि तुम्ही चौथे आहे. उलट महिला पालक बऱ्यापैकी आहेत. आणि काही असो, या पत्रिकेचं मी पहिलं जेव्हा पाहिलं काल सायंकाळी जेव्हा मॅडमने मला पत्रिका दिली तर सावित्री फुलेचा फोटो होता. म्हणतात सावित्री फुले आदर्श शिक्षिका आहे आणि त्यांच्या प्रेरणेने आपल्याला ताट मानेने पुरुषांच्या बरोबर शिक्षण घेऊन उभं राहता येतं. आणि त्या प्रेरणेने तुम्ही काम सुरू केलं, तुमच्या कामाला माझ्या शुभेच्छा आहेत. परंतु काय झालं, आमच्या सगळ्या बाईंना माहिती आहे, म्हणजे आम्ही काम केलं आहे. मी 100% सावित्री फुलेचीच पूजा करतो, मी सरस्वती पूजा करत नाही. मी नास्तिक आहे, कारण सावित्री फुले वास्तव आहे, त्यांनी सामाजिक त्रास सहन केला आहे, आपलं आजोबा पंजोबांनी पाहिलं आहे. ही काल्पनिक देवता कुठून आली मला अजून कळत नाही, पण असो, मला काही कोणाच्या भावना दुखायच्या नाही त्या दृष्टिकोनातून. आणि क्लासेस जे आहेत पोद्दार क्लासेस अतिशय चांगल्यापैकी, त्यातल्या त्यात तुम्हाला.